दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. 2017 ते 2018 दरम्यान पोलीस ठाणे धंतोली हद्दीतील शिक्षक सहकारी बँक खामला शाखा, देवनगर, नागपूर येथे आरोपी अनिल रामचंद्र उरकुडे, प्रशांत रामचंद्र उरकुडे व वैशाली प्रशांत उरकुडे, तिघेही राहणार लालगंज पाचपावली, यांनी बँकेत त्यांच्याजवळील बनावटी दागिने खरे दागिने असल्याचे सांगून शिक्षक सहकारी बँकेत त्यांनी 8,14,340 रुपयेमध्ये दागिने गहाण ठेवून पैसे घेऊन गेले. आरोपितांनी पैशाची परतफेड न केल्याने बँकेने दागिने तपासणी केले असता ते दागिने खोटे असल्याचे निष्पन्न झाले. आरोपितांनी कट रचून खोटे दागिने गहाण ठेवून बँकेची अन्यायाने विश्वासघात करून आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार बँकेचे मॅनेजर नितीन समर्थसिंग मोहिते यांनी पोलीस ठाणे धंतोली येथे 14 फरवरी 2025 रोजी केली असता या प्रकरणी पोलिसांनी आरोपींविरुद्ध 420चे गुन्हे दाखल करून या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.